नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हादग्याच्या फुलाची भाजी बनवणार आहोत. हादग्याची फुलं म्हणजे आता मार्केटमध्ये भरपूर अशी प्रमाणामध्ये आलेली आहेत, तर नक्कीच एकदा आणून तुम्ही करून बघा. अगदी साधी सोपी पद्धत आहे, फार साहित्य लागत नाही, खायला तेवढीच भन्नाट लागते. तर इथे मी हे पाव किलो हदग्याची फुलं घेतले आहे आणि ते साफ कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. तर हे असं फुल असते बघा हदग्याचं आणि ते आपल्याला साफ करून घ्यायचे असतात. तर ह्या पाकळ्या घ्यायच्या आहेत फक्त या फुलाच्या आणि हे देठाकडील भाग काढून टाकायचा असा, आणि यामध्ये एक असा तुरा येतो, याला कोंबडा देखील बोलतात, तर तो काढून टाकायचा आहे आणि हा भाग आपल्याला घ्यायचा आहे या फुलांमध्ये. तर हे आता दोन तीन पाण्याने मी स्वच्छ असे धुवून घेते आणि मग याची आपण भाजी बनवू. आता ही हादग्याची जी फुलं आहेत ती आपण दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतली आणि परत पाण्यामध्ये टाकून ठेवली आहेत. आता यासाठी आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा लागेल आणि काही हिरव्या मिरच्यासुद्धा लागतील. तर गॅसवर कढई ठेवून घेऊ आपण आणि हे जे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे त्यासोबतच कोथिंबीर धुवून बारीक चिरून घ्यायची. अगदी कमी साहित्यामध्ये छान चविष्ट अशी ही भाजी होते. आता दोन तीन हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण घेऊ शकता, त्यासुद्धा आपल्याला बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुकडे करून घ्यायचे या मिरचीचे. तर अशा ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर आणि कांदा. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. या भाजीला तेलसुद्धा जास्त टाकायचं नाही आहे, म्हणजे अगदी कमी तेलामध्ये ही भाजी चविष्ट होते. तेल गरम होऊ देऊ. एक लसणाची पाकळीसुद्धा मी बारीक अशी चिरून घेते. लसूण ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी हरकत नाही. मी इथे एक लसूण पाकळी अशी बारीक चिरून घेते. तुम्ही हे लसूण जो आहे तो ठेचून देखील टाकू शकता. आता तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा, त्याबरोबर हिरवी मिरची, मिरची आणि लसूण थोडासा सोनेरी रंगावर येईस्तोवर आपण परतून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण ही जी फुलं आहेत ती आता पाण्यातून काढून घेणार आहोत आणि चिरून घेणार आहोत, म्हणजे पटकन शिजतात आणि आपल्याला भाजी फिरवायला सुद्धा सोपं जातं. तर आता मिरची लसूण परतलाय, त्यामध्ये कांदा टाकू. एक बारीक चिरलेला कांदा आणि ही फुलं जी आहेत ती बारीक अशी चिरून घ्यायची. काही ठिकाणी डाळ टाकून सुद्धा ही फुलं बनवली जातात. मी फक्त फुलाचीच भाजी बनवत आहे. अशी देखील खूप छान लागते खायला. आता ही भाजी आपण म्हणजे अशी खूप बारीक नाही चिरायची, जाडसर अशी चिरायची असते. कांदा थोडासा आपण परतून घेऊ, म्हणजे याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. कांदा सुद्धा मस्त असा परतून झालाय. आता यात आपण हळद पावडर टाकू. अगदी पाव चम्मच एवढी हळद पावडर टाकायची. थोडीशी लाल मिरची पावडर देखील टाकते, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे यामध्ये. आता ही जी फुलं आहेत बारीक चिरलेली ती टाकायची. मीठ आत्ता न टाकता आपण ही भाजी थोडीशी परतून झाल्यावर मीठ टाकून घेणार आहोत, कारण ही भाजी दिसायला खूप जास्त दिसते आणि थोडीशी परतल्याच्या नंतर बघा. तर आता दोन मिनिटं ही भाजी आपण परतून घ्यायची आणि मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. भाजी थोडी शिजत आल्याच्या नंतरच मीठ टाका, म्हणजे अंदाज बरोबर येतो, नाही तर मीठ जास्त होऊ शकते. बारीक चिरलेली कोथिंबीर आत्ता टाकते आणि पुन्हा भाजी ही संपूर्ण शिजल्याच्या नंतर देखील टाकते, कारण आपण यामध्ये अजिबात मसाले वगैरे वापरलेले नाही. त्या भाजीची जी मूळ चव आहे तीच आपण ठेवलेली आहे.
आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि <clears throat> कमी गॅसवर ही भाजी थोडीशी शिजवून घेणार आहोत एक दोन मिनिटासाठी. एक दोन मिनटं झाल्याच्या नंतर आपण झाकण काढून बघणार आहोत. तर भाजी छान अशी कोरडी झाली आहे आणि ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घ्यायची, म्हणजे या भाजीला अजून छान चव येते. तर अशी ही रानभाजी तयार झाली आहे, हदग्याच्या फुलाची सुकी भाजी. कशी झाली मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. यात थोडीशी वरून पुन्हा कोथिंबीर टाकते, गॅस बंद करायचा आणि मस्त ज्वारीच्या, गव्हाच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अप्रतिम लागते, झटपट होते कमी मसाल्यामध्ये अशी ही चवदार भाजी. तर आणि हो, ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.